नमस्कार, मराठी उखाणे चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज बनवूया साबुदाणा खिचडी. आज एकादशी स्पेशलनुसार साबुदाणा खिचडी. कुणी उपवासाला खातात, कुणी नाश्त्याला पण खातात खिचडी, ज्यांना आवडते त्यांना. तर बनवूया चला आज साबुदाणा खिचडी. 2-3 तास भिजून घ्यायचं चांगलं स्वच्छ पाण्याने 2 वेळेस धुवून. नंतर 3 मिरची, 1 टमॅटो, 1 आलू, थोडंसं सेंधा नमक. सेंधा नमक का उपवासाला सेंधा नमक वापरतात जास्तीत जास्त, कुठे कुठे नॉर्मल पण नमक चालते. कढई तापून घेऊ, त्यात तेल टाकू, नंतर मिरची टाकू, थोडा वेळ मिरचीला पण परतून घेऊ. परतून घ्यायचं थोडा वेळ. नंतर आलू टाकू, त्याला पण थोडा शिजायला वेळ लागतो ना, थोडंसं परतून घेऊ पण चांगल्या पद्धतीत. टमॅटो टाकू, टमॅटोला परतून घेऊ चांगल्या पद्धतीत. सेंधा नमक टाकू परतून झाल्यावर. नंतर थोड्या वेळात शाबू टाकू. शाबू टाकून झाला, शेंगदाण्याची कूट टाकायची, थोडा वेळ परतून घ्यायचा. त्यावर झाकण ठेवून थोडा 2 मिनिट ठेवायचं. परत परत बघत असायचं, कारण खाली लागते ना. अजून परत ठेवू थोडा वेळ. तर बघू शकता झाली आपली तयार शाबू खिचडी. हे बघा मस्त अशी. कुणांना उपवासाच्या दिवशी चालत नाही लिंबू, कुणी खात नाही, ज्यांना नाही जमत ते खाऊ शकतात, नाही तर दहीसोबत पण खाऊ शकतात. अतिउत्तम दहीसोबत तर मस्त अशी शाबू खिचडी, खुली खुली शाबू खिचडी अशी बघा, बघू शकताय तुम्ही.